बहुचर्चित सांगली या रस्त्याच्या प्रत्यक्ष कामांचे उद्घाटन आठशे साठ पॉईंट पंचेचाळीस लाख खर्चून होणार कॉन्क्रीट रस्ता पस्तीस वर्षानंतर सांगली रस्ता नव्याने होणार बहुचर्चित सांगली या रस्त्याच्या प्रत्यक्ष कामांचे उद्घाटन आज भाजपाकडून करण्यात आले सांगली या सुमारे एक्केचाळीस किलोमीटर अंतराचा हा रस्ता आठशे साठ कोटी पंचेचाळीस लाख रुपये खर्चून केला जाणार आहे संपूर्ण रस्ता हा कॉन्क्रीटीकरण केला जाणार आहे पस्तीस वर्षानंतर या मुख्य रस्त्याचं काम होत असल्यानं वाळवा तालुक्यासह सांगली वासियांकडून स्वागत होत आहे पुणे बेंगलोर हायवेपासून इस्लामपूर सांगली मार्गे कर्नाटककडे जाणारा हा प्रमुख मार्ग आहे सध्या हा रस्ता वाळवा सांगली या दोन विधानसभा मतदारसंघात येतो या एकेचाळीस किलोमीटरपैकी ऐंशी टक्के रस्ता हा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि स्थानिक आमदार जयंत पाटील यांच्या वाळवा मतदारसंघात येतो पेठ सांगली रस्ता हा वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असल्याने हा रस्ता गेली कित्येक वर्षापासून नादुरुस्त होता या रस्त्याच्या कामाबाबत कित्येक आंदोलनं झाली मोर्चे निघाले मात्र या रस्त्याबाबत कोणीही पुढाकार घेतला नाही हा रस्ता केंद्रीय रस्ते वाहतूक विभागाकडे येत असल्याने भाजप नेत्यांनी केंद्रीय मंत्री किला। मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे रस्त्याबाबत पाठपुरावा केला भाजप नेत्यांच्या प्रयत्नातून सांगली रस्त्यासाठी आठशे साठ पॉईंट पंचेचाळीस लाख इतका निधी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला आज या मुख्य रस्ते कामांचा शुभारंभ कारंदवाडी येथे सांगलीचे खासदार संजय पाटील यांच्या हस्ते आणि हातकणंगले मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख सत्यजित देशमुख जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील पश्चिम महाराष्ट्र संयोजक शेखर इनामदार माजी आमदार भगवानराव साळुंखे नीता केळकर प्रकाश ढंग विक्रम पाटील यांच्यासह भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या रस्त्याच्या प्रत्यक्ष कामाच्या प्रसंगी आज आम्ही या ठिकाणी सगळे जमलो आहे हा रस्ता देण्यासाठी गडकरी साहेब आणि आमच्या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा रस्ता मंजूर करण्यात आला त्या कामकाजाच्या दृष्टिकोनातून थोडा विलंब झाला पण नॅशनल हायवे म्हणजे राष्ट्रीय महामार्ग करण्याचं काम गडकरी साहेबांनी या रस्त्याला पैसे देण्याचं काम गडकरी साहेबांनी केलं तो मागं कार्यक्रम झाला त्याच्यानंतर टेंडर निघालं टेंडर निघाल्यानंतर त्याच्या प्रोसेसला वेळ लागला पण या रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना अतिशय ह्या गोष्टीमुळं त्रास झाला आम्ही सगळे भारतीय जनता पार्टी आणि या पक्षाचे सगळे प्रमुख पदाधिकारी अधिकारी कार्यकर्ते दिलगिरी व्यक्त करतो की थोडा कामाला उशीर झाला पण फल मिठा होता आहे हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा आहे हा रस्ता पुण्यात तीस चाळीस वर्षे ह्याला कसली दुरुस्ती करावी लागणार नाही अतिशय चांगल्या प्रतीचा हा रस्ता यातून निर्माण होणार आहे आणि याच्यासाठी आज निशिकांत दादांनी आमच्या भारतीय जनता पार्टीचे ग्रामीणचे अध्यक्ष आमचे तरुण सहकारी यांनी हा कार्यक्रम के आयोजित केला होता त्या काम का काम उद्गाड़न। प्रत्यक्ष कामकाजाला आज सुरुवात झाली काम अतिशय चांगल्या प्रतीचं होईल कुठलीही अडचण असणार नाही आम्ही सगळी मंडळी या कामावर चांगल्या पद्धतीनं लक्ष देऊ आणि लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण करून घेऊ हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करू सांगली या रस्त्याचं उद्घाटन उद्घाटनापेक्षा या रस्त्याच्या प्रत्यक्ष कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजय गागासाहेब यांच्या शुभास होत आहे खरं तर हा वाळवा तालुक्यामध्ये विशेषतः इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये छत्तीस किलोमीटरचा रस्ता या मतदारसंघामध्ये आहे त्यामुळे आम्हाला सगळ्यांना विशेष आनंद या रस्त्याच्या कामाला सुरुवात होती निश्चितपणे झालेला आहे या भागातले लोकप्रतिनिधी हे विकासापेक्षा कुरघुडीच्या राजकारणामध्ये माहीर आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांची प्रतिमा एक खुनशी राजकारणी म्हणून आहे त्यामुळे कदाचित कुरगुडीमुळं हा रस्ता त्या ठिकाणी प्रलंबित राहिला असेल आणि या भागाचा विकास होऊ नये अशी काही लोकांची भावना असेल या रस्त्यामुळे किती होणार या रस्त्यामुळे जवळपास सांगलीमधील सांगली, सांगली शहर कुपवाड शहर मिरज शहर येथील पाच साडेपाच लाख लोकसंख्या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील जे अप्पर तसील अष्ट्याची आमची जी तीस एकोणतीस गावं आहेत तेथील जवळपास अडीच एक लाख लोक आहे लोकसंख्या आणि मिरज तालुक्यातली आठ गावं इथली जवळपास एक लाख लोकसंख्या एवढ्या लोकांना या, लो या रस्त्याचा निश्चितपणे फायदा होईल ज्यांनी पैसे मंजूर केले ते आदरणीय मोदी साहेबांनी केले यापूर्वी भूमिपूजन मान्य नितीन गडकरी साहेबांनी एक वर्षापूर्वी केलेलं होतं पण काही तांत्रिक अडचणीमुळे भूसंपादन थोडं लांबल्यामुळं त्या ठिकाणी हा रस्त्याचं प्रत्यक्ष कामाला सुरुवात आज होते खरं तर विकास कामामध्ये श्रेयवाद घेण्यापेक्षा विकास कामाचा पाठपुरावा करणं आणि ज्यांनी केलं आहे त्यांचं कौतुक करणं याच्यासाठी मन मोठं लागतं काही लोकांचं मन छोटं आहे आणि ते स्त्रेय वादळामध्ये पडतात असं माझं व्यक्तिगत मत आहे ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली